शहर भाजपाच्या वतीने शनिवारी सिव्हिल चौक येथील पक्ष कार्यालयात महिला मोर्चाच्या प्रमुख पदाधिकारी महिलांची बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रदेश भाजप महिला मोर्चाच्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे, प्रदेश उपाध्यक्षा मंगला वाघ, शहर महिला मोर्चाच्या विजया वड्डेपल्ली, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी आदींसह शहर भाजपा महिला मोर्चा प्रमुख पदाधिकारी महिला उपस्थित होत्या. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचा आम्ही निर्णय घेतला असून पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्याचा निर्णय महिला मोर्चाच्या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती प्रदेश भाजपा महिला मोर्चाच्या ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी दिली.
दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक महिला आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये येत असताना नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्तीपत्र देखील आज आम्ही दिली. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका असू देत किंवा विधानसभेच्या निवडणुका असू देत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू देत, कुठल्याही निवडणुकीला सामोरे जायला आम्ही सज्ज आहोत, आम्ही फिरतो आहोत. मोदी साहेबांनी ज्या नारी शक्तीला विविध योजनेच्या द्वारे जो आधार दिलेला आहे तो आधार घेऊन प्रत्येक जनतेपर्यंत आमची महिला पदाधिकारी पोहोचणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये शक्तिवंदनसारखा मोठा कार्यक्रम घेऊन नारी शक्तीमध्ये बचत गटातील ज्या महिला काम करतात त्या महिलांच्या हाताला काम आणि त्यांच्या मालाला विक्री हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी काम करणार आहोत. केंद्र शासन आणि राज्य शासनाने तयार केलेल्या योजना घेऊन आमची सर्व टीम सोलापूरमध्ये जाईल आणि मला विश्वास आहे की ज्या विजयाताईंच्या अंडर ज्या तीन विधानसभा मतदारसंघ येतात त्या तिन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार येईल आणि या ठिकाणचे खासदार हे भारतीय जनता पार्टीचेच असतील असा विश्वास आमचा आहे.